जळगावच्या तरसोद फाट्याजवळ उभ्या कारनं पेट घेतला. आगीत संपूर्ण कार ही जळून खाक झाली. सुदैवानं जीवितहानी झालेली नाहीये. कारमधील दोघे सोडा पिण्यासाठी उतरले आणि कारला आग लागली. हे आपण दृश्य पाहतोय, कारनं पेट घेतल्याचे ही दृश्य. खरं तर दोघ जण सोडा पिण्यासाठी उतरले आणि त्यानंतर कारला आग लागली, त्यामुळे मोठी जीवितहानी ही टळलेली आहे. सुदैवाने या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये. मोठा अनर्थ हा टळला आहे. दोघं जण जे कारमध्ये होते ते सोडा पिण्यासाठी उतरले आणि त्यानंतर कारनं पेट घेतला. उभ्या कारनं पेट घेतला आणि त्यानंतर कार ही जळून खाक झाली. सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी या दुर्घटनेमध्ये झालेली नाही. तरसोद फाट्याजवळ उड्डाण पुलाखाली उभ्या असलेल्या एका कारनं अचानक पेट घेतल्याची ही घटना आहे. आगीत कार जळून पूर्णपणे खाक झाली. सुदैवानं आग लागली तेव्हा कारमध्ये कोणीही नसल्यानं जीवितहानी मात्र टळली आहे. कारमधील दोघेजण सोडा पिण्यासाठी उतरले होते. त्यानंतर अवघ्या काही क्षणातच कारनं पेट घेतला.